नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनात कन्फ्युजन आहे की जिल्हा सत्र न्यायालय भरती दोन हजार चोवीसवर स्टे आला आहे की भरती रद्द झाली आहे, त्यामुळेच याबाबत आपण या व्हिडिओत सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत, यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल, तिथे तुम्ही चेक करू शकता. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात की भरती रद्द झाली की भरतीवर स्थगिती आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भरतीवर फक्त स्टे आला आहे आणि तो तात्पुरता स्टे आहे, भरती रद्द झालेली नाही. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, स्टे का आला? तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार अठराची जी काही न्यायालयाची भरती होती त्यातील वेटिंग लिस्टमधील विद्यार्थ्यांना अजूनही नियुक्ती देण्यात आलेली नाही. त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे, त्यामुळे दोन हजार चोवीसच्या भरतीला स्टे आलेला आहे. हा स्टे लवकर उठेल याची अपेक्षा करूयात. दोन हजार अठराच्या भरतीलाही फार अडथळे आले होते आणि दोन हजार चोवीसच्याही भरतीला फार अडथळे येत आहेत. आता जी समोरील अकरा हजार पदांची जी भरती निघणार आहे न्यायालयाची, ती तरी भरती व्यवस्थित होईल याची देवाकडे आपण प्रार्थना करूयात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस सोडू नका. ही हा स्टे कधीही उठू शकतो, त्यामुळे तुमची कधीही टायपिंग टेस्ट होऊ शकते. आणि आनंदी राहा, स्टडी एन्जॉय करा आणि do hard work. विद्यार्थी मित्रांनो, अशाच विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.